तुला ना तुझंही भरावं लागेल ना. तुला टेन्शन नाही. 1224, हां, हां, भरून टाक. हां, हां.
माननीय डॉक्टर पंकज भोयर, राज्यमंत्री गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री वर्धा यांच्या संकल्पनेतनं मोतीबिंदू विरहित वर्धा अभियान हे आपण इथे वर्धा जिल्ह्यात राबवित आहोत. दिनांक 22 जुलै रोजी याचा आपण उद्घाटन करत आहोत. 22 जुलैला चरखा गृह, सेवाग्राम रोड, वरुड येथे या आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन होणार आहे. या दिवशी वर्धा तालुक्यातील सर्व ग्रामीण भाग तसेच वर्धा नगरपालिका क्षेत्रातून जे रुग्ण आहेत, ज्यांना मोतीबिंदू झालेला आहे किंवा होण्याची शक्यता आहे, त्रास आहे, तसेच या ठिकाणी दंत चिकित्सा, ज्यांना दाताचे काही त्रास आहे, तसेच रक्तदाब असणारे किंवा मधुमेह असणारे रुग्ण किंवा इतरही काही जनरल जे आजार असतात त्याची पण चिकित्सा आणि औषधोपचार या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त नागरिकांना मी असं आवाहन करतो की मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी उपस्थित राहावं व जे मोफत आपल्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. अशी सुविधा आपल्याला एका ठिकाणी मिळणार नाही आहे. त्याच्यासाठी मी आपणाला आवाहन करतो की आपण याचा जरूर आणि निश्चितपणे फायदा घ्यावा. धन्यवाद.